ओम शांती. पंधरा फेब्रुवारी दोन हजारची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे मन बुद्धीला स्वच्छ ठेवून डबल लाईट फरिश्ते स्थितीचा अनुभव करा. ओम शांती. बाबांनी आपल्या मुलांना स्वराज्य अधिकारी बनवले. ब्राह्मण जीवनाचा जन्मसिद्ध अधिकारच मुळी स्वराज्य आहे. मुलं जितके जितके स्वराज्य अधिकारी बनतात तितके तितके स्वतःमध्ये लाईट आणि माईटचा अनुभव करतात. जितकी माईट शक्ती धारण केली आहे तितकाच नंबरवार लाईटचाही ताज आहे. स्वर्गामध्ये तर काही काहीच राजे बनतील, पण स्वराज्य अधिकार सगळ्यांना मिळतो. बाबांनी सर्व शक्तिया सर्वांना दिल्या, पण धारण करण्यात मुलं नंबरवार बनले. मुलांना शक्तीचे वर्णनही छान करता येते, प्राप्तींचेही वर्णन छान करता येते, पण ज्या वेळेस ज्या शक्तीची आवश्यकता आहे ती शक्ती कार्यात लावण्यासाठी कधी निर्णय होतो, कधी निर्णय होत नाही. वेळ निघून गेल्यावर लक्षात येते की ही शक्ती कार्यात आणायला पाहिजे होती. सर्व शक्तींचा वरसा इतका शक्तिशाली आहे की कोणतेच विघ्न मुलांच्या समोर येऊ शकत नाही. यासाठी बुद्धीची लाईन स्वच्छ आणि स्पष्ट असायला पाहिजे. बुद्धी स्वच्छ असेल तर निर्णयशक्ती तीव्र राहील आणि जेव्हा जी शक्ती कार्यात लावायची असेल ती लावता येईल. कारण बाबांनाही आता मुलांना विघ्नमुक्त, समस्यामुक्त, मेहनतच्या पुरुषार्थमुक्त बघायचे आहे. मुलं नंबरवार असतील पण सगळेच शेवटी बनतील, पण खूप वेळेचा अभ्यास पाहिजे. ब्रह्माबाबांचा विशेष संस्कार होता तुरत दान महापुण्य. जीवनाच्या सुरुवातीपासूनच प्रत्येक कार्यात तुरत दानही केलं आणि तुरत कार्यही केलं.
ब्रह्माबाबांची निर्णयशक्ती नेहमीच तीव्र राहिली. जर बाबांचे अनुकरण करायचे आहे तर निर्णयशक्ती तीव्र असायलाच पाहिजे. आता घरी परमधामला जाताना बाबांच्या सोबतच जायचं आहे. म्हणून कर्म करताना ब्रह्माबाबांचे अनुकरण करायला पाहिजे आणि स्थिती बनवताना शिवबाबांचे अनुकरण करायला पाहिजे. आणि स्वच्छ मन ठेवणे म्हणजे मनात नेहमी प्रत्येकासाठी शुभ भावना आणि शुभकामना ठेवायला पाहिजे. अपकारीवरही उपकाराची वृत्ती ठेवायची आहे. बाबा म्हणतात मुलांची दूरची नजर तेज आहे आणि जवळची नजर कमी आहे. म्हणून दुसऱ्यांच्या लहान लहान चुकाही मुलांना पटकन दिसतात आणि स्वतः बरोबर स्वतः नेहमीच बरोबर आहे असेच वाटत राहते. असे आतापर्यंत मनात पक्के झाले आहे की मी ब्रह्माकुमार ब्रह्माकुमारी आहे. असेच आता हेही पक्के व्हायला पाहिजे की मी फरिश्ता आहे. रोज अमृतवेले हे मनात पक्के करायला पाहिजे की मी फरिश्ता परमात्माच्या श्रीमतानुसार खाली या साकार तनमध्ये आलेला आहे. माझे कार्य आहे सगळ्यांना संदेश देणे आणि श्रेष्ठ कार्य करणे. कार्य पूर्ण झाले की आपल्या शांतीच्या स्थितीमध्ये स्थित व्हायचे आहे. एकमेकांनाही फरिश्ता स्वरूप स्थितीमध्येच बघायचे आहे. आपली वृत्ती दुसऱ्यांनाही फरिश्ता बनवून टाकेल. दृष्टीमुळेही समोरच्यावर प्रभाव पडेल. एका सेकंदात फरिश्ता स्वरूप स्थितीमध्ये स्थित होता आलं पाहिजे. कारण शेवटचा पेपर अचानक आणि एका सेकंदाचा असेल. स्वतःवर अटेन्शन द्यायचं आहे. लक्षातही येत नाही की केव्हा देहभानामध्ये येऊन गेले. असंच फरिश्ता रूपात स्थित होण्यासाठी पण व्हायला पाहिजे. लक्षातही न येता पटकन फरिश्ता स्थिती बनली पाहिजे.
फरिश्ता स्थिती सहज बनायला पाहिजे. असाही अभ्यास ठेवायचा की कोणतेही कार्य करत असताना काहीही हो, देहभानामध्ये न येता फरिश्ता स्थितीमध्येच स्थित राहता आले पाहिजे. बाबांचे सगळ्याच मुलांवर खूप प्रेम आहे, म्हणून बाबांना असे वाटते की कोणीच कमी नाही राहायला पाहिजे. नंबरवार नाही तर मुलांनी नंबर वन बनायला पाहिजे. बाबा मुलांकडून खूप अपेक्षा ठेवतात. मुलांचे कर्तव्य आहे बाबांच्या आशा पूर्ण करणे. ओम शांती.